नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी तुम्हाला आमच्या गावच्या घराची home tour देणार आहे, कारण आमच्या घराचं आता कलरचं काम चालू करणार आहे आणि हे आमच्या लग्नाच्या वेळेस बांधलेलं घर आहे, त्यामुळे ही एक आठवण कॅप्चर करून ठेवायची म्हणून मी याचा व्हिडिओ काढून ठेवणार आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत पण आमचं गावचं घर शेअर करूया. चला तर मग मी दाखवते. तर हा आहे पलीकडं रस्ता आणि पुढून घर असं दिसतंय आणि इथं झाडं होती पण आता ती कापलेत, आता ते छान फुटतील. तर ही आहे आमची तुळस. त्यानंतर इथं आहे झाडं, पारिजातकचं झाड आहे, तुळस आहे. त्यानंतर इथं हे काम केलेलं आहे, काम चालू आहे. नंतर हा आहे आमच्या घराचा दरवाजा म्हणजे ग्रिलचा. त्यानंतर हा आहे आमचा खूप मोठा असा ओटा. त्यानंतर इथं हे काहीतरी ठेवलं आहे गोण्यांमध्ये भरून, धान्य वगैरे असेल. त्यानंतर हे जे जाळी लावले हे धान्याचे डबे, हे आता शेतकऱ्याचं घर म्हटल्यावर हा असा पसारा असणारच. आणि हे इथं कलरचं सामान येऊन पडलं आहे आणि याला तर हा आहे आमचा घराचा मेन दरवाजा. आणि इकडं आम्ही लसूण पण टांगून ठेवलेला आहे. तर असा तर हा आहे आमचा ओटा. तर घरामध्ये आल्याच्यानंतर हा आहे आमचा हॉल. तर असा आहे हॉल. आणि हॉल पण आमचा भरपूर मोठा आहे. तर आता हे सगळं छान कलर होणार आहे घर आणि हे सगळं पुट्टी मारून एकदम छान असं प्लॅस्टर करणार आहेत. तर असं आहे. तर सध्या टी व्ही काढून ठेवलेला आहे. इकडं आहे देवघर आमचं. इकडं असं कपाट आहे. आता हे सगळं खराब झालेलं आहे ना, हे सगळं छान होणार आहे. तर हा हॉल झाल्याच्यानंतर इकडं पाठीमागं जायचं. त्यानंतर इकडं आहे आमची बेडरूम. बेडरूम पण खूप मोठी आहे, बेडरूममध्ये खूप सामान आहे. तर इकडं कपाट आहे. त्यानंतर इकडं असं टेबल, तिकडं कम्प्युटर. तर असं आहे. आणि असं शेतकऱ्याच्या घरात अशी बिलं अडकवलेली असतात, तर आम्ही तिथं अशी लाईट बिलं वगैरे अडकवलेली आहेत. तर असं आहे आमचा बेडरूम. बेडरूम झाल्याच्यानंतर इकडं आहे आमची गिरण. तर इथं असते आमची गिरण दरवाजाच्या पाठीमागं. गिरण झाल्याच्यानंतर इकडे एक दरवाजा आहे. आता इकडं किचनकडं जायला, तर ह्या दरवाजातून आल्याच्यानंतर इथं एक रूम आहे. तर इथं एक बेड ठेवलेला आहे. ही एक छोटीशी रूम आहे. इथं असा पोटमाळा आहे, पोटमाळा पण भरपूर सामान आहे. त्यानंतर तिकडं पण फॅनचा फॅनचा बॉक्स आहे, तिकडं काही सामान आहे शेतीचं. आणि इथं जे आहे ते बाथरूम आहे. त्यानंतर हे जे आहे ते इथं गॅसची टाकी, जनावरांचं खाद्य वगैरे ह्या कोपऱ्यात. तर असा आहे हा छोटासा रूम.
आणि हा रूम झाल्याच्यानंतर लगेच इकडं आहे किचन. तर हे आहे आमचं असं खूप मोठं किचन, खूप म्हणजे खूप मोठं किचन आहे. तर असं आहे किचन. तर हे पहा, आता किचनमधलं सगळं सामान काढायचं किचनचं काम करताना आणि सगळं कलर येणार आहे. तर इथं डायनिंग टेबल आहे, हा माझ्या लग्नातला आहे. आणि इथं असे भांडे आहेत आणि असं आहे आमचं किचन. इकडं फ्रीज आहे ठेवलेला आणि किचन ओटा पण खूप मोठा आहे. हे पहा किती मोठा आहे. तर असं आहे किचन. किचन झाल्याच्या नंतरच इकडं पाठीमागं आमच्या जनावरांचं खायचं सामान म्हणजे जनावरांचं खाद्य असतं. इथं एक दरवाजा, इकडं ह्या दरवाजातून बाहेर आल्यानंतर इथं बेसिंग आहे असं. त्यानंतर इकडं आहे टॉयलेट. इकडे हे असे बाचके बुचके <laughs> ठेवलेले आहेत. तर इकडं टॉयलेट आहे. नंतर इकडं चूल वगैरे आहे. त्यानंतर इकडं आमचं पाणी, कपडे वगैरे धुवायची, कपडे भांडे घासायचे असेल जास्तीचं ते इकडं. तर इकडं कपडे वाळू घालायला इथंच वरती आहे. त्यानंतर ड्रम आणि इकडून पण आम्ही सगळं ग्रिल जाळी मारून घेतलेली आहे. इकडून पण जाळ्या बांधायचं आहे, त्याला पण जाळी मारलेली आहे. आतमध्ये शेळ्या असतात रात्रीच्या. आणि ही कुट्टी आहे, ह्याच्यावरती गायांचं खाणं केलं जातं. असं आहे आमचं घराचा हा एरिया. तर इथं पण भरपूर मोठे रूम निघेल, पण सध्या हे जनावरांच्या खाण्यासाठी सा एवढा रूम ठेवलेला आहे. तर असं आहे. आहे आमचं हे घर जे आमच्या लग्नाच्या वेळी बांधलं होतं आणि आता त्याचं रेंचं घर. तर आमच्या लग्नाच्या वेळेस घर बांधलं आणि खूप घाईघाईमध्ये कलर मारला होता, त्यामुळे जी पुट्टी मारायची होती ती पण राहिली होती. तर आता आम्ही सगळं ते करणार आहे. तर आता ह्या आठ दिवसात हे काम होणार आहे आणि म्हणूनच आम्ही गावाला पण आलेलो आहोत. तर आमची पण थोडीफार मदत होईल आणि आम्हाला पण घर छान असं बघायला मिळेल. तर दोन तीन दिवस आम्ही आहे गावाला, Varad आणि मी. तर घराचं आता पाहू किती किती काम होतं आहे. सगळं आतमधलं कलरिंग आणि बाहेरचं कलरिंग आहे, त्यासाठी मग सगळं सामान वगैरे घराचं आतून आणि बाहेरून कलर आहे. तर हे जे आहे हे पण काढलं जाणार आहे. तर आता मस्त नवीन घर दिसणार आहे. तर कसं वाटलं हे जेव्हा सगळा कलर मारून होईल ना तेव्हा पण मी एक व्हिडिओ बनवणार आहे की न्यू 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 घर नाही म्हणता यायचं, पण घराचा नवीन लुक, हां घराचा नवीन लुक असा परत एक व्हिडिओ बनवणार आहे. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. तर आपले सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, पण आपला वॉच टाईम बाकी आहे. तर लवकर लवकर सगळ्यांनी व्हिडिओ पहा आणि आपला वॉच टाईम पण कंप्लीट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.